मनवेल आश्रमशाळेतील त्या विद्यार्थ्यावर इन कॅमेरा शवविच्छेदन, विटवा पाडा इथं अंत्यसंस्कार. यावल तालुक्यातील मनवेल येथील अनुदानित आश्रमशाळेतील नऊ वर्षीय विद्यार्थ्याचा चक्कर येऊन पडल्याने मृत्यू झाला होता व त्याच्यावर इन कॅमेरा शवविच्छेदन व्हावे अशी मागणी करण्यात आली होती. तेव्हा मंगळवारी या बालकावर जळगाव इथं शवविच्छेदन करण्यात आले व सायंकाळी साडेचार वाजेला हिंगोनाजवळील विटवा पाडा इथं शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. मनवेल तालुका यावल येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थी फुलसिंग पहाडसिंग बारेला वय वर्ष नऊ, राहणार विटवापाडा, तालुका यावल याचा सोमवारी शाळेत त्याला चक्कर येत जमिनीवर कोसळून मृत्यू झाला होता. आदिवासी विद्यार्थ्याच्या मृत्यूची बातमी समजताच तालुक्यात खळबळ उडाली होती. अनेकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली आणि संतप्त आदिवासी बांधवांनी मयत बालकाचा मृतदेह थेट येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात नेत अधिकारी वर्गास जाब विचारला होता. तसेच मयत विद्यार्थ्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे स्पष्ट व्हावे याकरता इन कॅमेरा तज्ज्ञ डॉक्टरांकडून शवविच्छेदनाची मागणी जमावाने केली होती. तेव्हा मंगळवारी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार मोहसिन खान यांच्या उपस्थितीत इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले व मंगळवारी सायंकाळी विटवापाडा इथं शोकाकुल वातावरणात बालकावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आजारी असल्याची माहिती दिलीच नाही. मयत बालकाचे वडील पहाडसिंग बारेला व त्याची आई यांनी सांगितले की मुलगा आजारी आहे असं आम्हाला सांगितलंच नाही व जेव्हा यावल ग्रामीण रुग्णालयात त्याला आणले तेव्हाच सांगितले की तिथे तो मयत अवस्थेत होता. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
पत्र घेऊ आपण, हे तो जाऊ द्या ना, पीएम होऊ द्या ना,
नाही नाही पीएम नाही, आत्ता पत्र काढू.
ते तयार होईपर्यंत तुम्ही घाईघाईमध्ये दोन वेळी देण्यापेक्षा
काही वेळ लागत नाही साहेब, तुमच्याकडे एक्सपर्ट आहे. हो, काही नाही, काही नाही.
तुम्ही मी इथंच आहे, तुम्ही इथं आहे, आपण सगळ्या गोष्टी करू, चौकशी होईल, सगळं हे करू, पण तुम्ही उगाच
नाही हो, ते खेळ होतो, खेळ झाला म्हणून तो तो इथे आणलेला आहे. नाही पण त्याची काय अवकात आहे, त्याला इथपर्यंत ते तुम्ही झोपू दिला असतं.
नाही, तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं आला काय आणि नसता आला तरी मी
आज त्याची ताकद आहे, त्याची झालेले
ह्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
यांच्या ढेऱ्या वाढलेल्या आहेत, ढेऱ्या मोठे मोठे अनुदान घेतात हे.
जबाबदारी तर घेणारा पाहिजे ना. मी बोलतो तुम्हाला.
का बरं? यांना शालेय पोषण जे नामांकन ठरलेलं आहे दिलंच पाहिजे ना.
हो जाएगा मॅडम, हो जाएगा बाद में.
आणि तुम्ही अलर्ट करून टाका सगळ्या ठिकाणी. मी प्रत्येक ठिकाणी विजिट देणार. मला ते
तुमच्या फोरेन्सिकला जाण्यासाठी इनिशिएट करावं लागेल.
नाही नाही, ते मी पत्र देतो ना, ते त्यांनी रेफर करावं लागेल, कारण माझं काम झालेलं आहे, इन्क्वेस्ट वगैरे माझा होऊन गेलेला आहे.
हो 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 हा बोलले मोरे साहेब.
फक्त आता ते अं, जे त्यांच्याकडून त्यांना रेफरन्स द्यायचा आहे आपल्याला, त्यांचं एक मी मी पत्र घ्यायला लावतो तुम्हाला मोरे साहेब.
हा
ते पत्र घ्या की त्यांचं यांची मागणी म्हणून त्यांची पोस्टमार्टम इन कॅमेरा तिथे व्हायला पाहिजे तीन लोकांच्या ह्याच्यात, असं एक पत्र तयार करा.
पण आता हे जे पत्रकार
हे मी आता मला मला हे पत्र द्या सर तुम्ही आता. हे नाही आहे डॉक्टर, मी त्यांना बी सांगितलं भोई साहेबांना, म्हटलं हे सरासर चुकीचं आहे.
काय असेल ते नसेल ते तुम्ही आम्ही काम करत असताना आपण पाहिजे तसं.
तो उन्होंने फोन नहीं करा था आपको?
मांदलं होता ते फोन करे की नाही तुमका जे असं आहे.
तो पास नहीं तो वो बोले पंचनामे चार पाँच दिन में ही कब.
वो बीमार तो नहीं था?
बीमार नहीं था ना, का बीमार था?
हाँ, तो उन्होंने आपको उन्होंने आपको फोन भी नहीं किया?
नहीं बीमार है. फोन भी नहीं करे, दवाखाने में लाए ले तो जब फोन करे कि चक्कर आए ले तुम तुम्हारा बच्चा को देखने को.
वो सर ने आपको फोन करने को होना था.
करने को होना था, एक शब्द बोलने को होना था.
तुमको नहीं नहीं करा फोन फोन नहीं करा.
उसने करा हमको.
तो अभी उनके ऊपर क्या करने को होना आपने को?
उनके ऊपर क्या, उसने बस जायला पाहिजे होना नहीं वो अपन बड़े बड़े है.
सस्पेंड हो जाना.
अभी जीने वो सरकार लड़का की जिंदगी खराब है गए, अपन मथारे लोग रह के क्या करेंगे?
बराबर है.
उनकी जिंदगी जीने को अच्छी लग रही है ना.
उनको शिक्षा मिलने को होना.
शिक्षण होना, उनको पगार होना, यानी मा- मेरा बच्चा का क्या वो जान जवाने को होना.
अपने को शिक्षा देने की है उनको.
देने के हाँ.
तुम मेरे साथ है? ये सब पत्रकार भी अपने साथ है.
जाएंगे.
मैं तो कल था ही वहाँ.
हाँ, अभी वो दवा खाने में वो बोले कि चार पाँच दिन में आएंगे बोले वो.
हाँ, उसको टाइम लगता है.
चार पाँच दिन में आएंगे.
लेकिन लेकिन क्योंकि इनका बच्चा अपना बच्चा है.
हाँ, सबका से बच्चा थे, उनको देखने को तो हम बच्चा दिया, माँ बाप तो उसने ही बना.
तर त्या मनवेल आश्रमशाळेवरती खूप रोष आहे. त्यांनी यांना कळवलं सुद्धा नाही की आमचा पोरगा आजारी आहे किंवा काही झालेलं आहे. तो चांगल्या स्थितीत असताना चक्कर येऊन पडला म्हटलं म्हणजे तो गंभीर आजार असला कारणाने तो मयत झालेला आहे.
आम्हाला वाटलं चक्कर आले आहे, चक्कर आले आहे, तर आम्ही पायाला गेलो.
यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष न करता यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्या आश्रमशाळेचा दोन हजार बावीसपासून माझा पाठपुरावा आहे, माझ्याकडे सगळं इव्हिडन्स आहे. मी तो आता तात्काळ देणार आहे. प्रकल्प अधिकारी हजर राहणं काम होतं, एक जबाबदार अधिकारी आहे ते, ते नाही आले, त्यांची कोणाची उपस्थिती नाही आहे.
कोण कोण उपस्थित होतं?
इथे कोणीच नाही. आमची तुम्ही पत्रकार बंधू, तुम्ही यांची दखल घेण्यासाठी आले हे खूप महत्त्वाची बाब आहे. तुमचा आभारी आहे माझ्याकडून, मी आभार व्यक्त करतो. पण हे खूप निंदनीय गोष्ट आहे की त्या डिपार्टमेंटचे प्रत्येक अधिकारी यांनी इथं हजेरी द्यायला पाहिजे होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.